तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? तर सर्वांना मानाचा जय आदिवासी. तर मित्रांनो, पाऊस एवढा खूप चालू आहे आणि जवळपास 5 ते 6 दिवस झाले पाऊस अजून पण चालू आहे आणि अजून 21 तारखेपर्यंत पाऊस दिला आहे. बघूया कधी सूर्यदेव आपल्याला दर्शन देतोय. तर आज मी अशा ठिकाणी आलो आहे, ते असे दोन पवित्र स्थळ आहेत, तर ते तुम्हाला आज मी दाखवतोय. बघा, ते स्थळ पण एवढ्या जबरदस्त लोकेशनवर आहेत ना, पहिले तुम्हाला मी ते लोकेशन दाखवतो आणि त्या जागेचा थोडक्यात इतिहास देखील सांगतो. बघा, तुम्हाला मी लोकेशन बघा मित्रांनो. तर पहिलं असं स्थान आहे आमच्या गावातलं जे तुम्हाला दाखवतो आणि त्या जागेचं लोकेशन आहे हे. तर इकडे एक ह्या साईडला एक पाण्याचा झिरा आहे, ज्याला आम्ही काटे म्हणतो. आणि बरेच वर्ष झाली ते आमचं गावातल्यांचा अर्धा गाव तिथून पाणी पितो, अजूनही देखील पाणी. हे ते ठिकाण आहे आणि एक पुढं आहे ते पण दाखवतो. तर चला तुम्हाला पहिलं ते जागा दाखवते जी पवित्र जागा आहे आमच्या गावासाठी. तिथं प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीच्या वेळेस जत्रा भरते छोटीशी. गाव झाडं झुडपं वाढलेली आहेत, त्याचं कारण पण आहे, कारण का पावसाळी महिना आहे त्याच्यामुळं वाढतीलच. तर आपल्याशी जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या त्या जागेचं थोडंफार तरी बाजूचं गवत काढूया. तर बघा, दाखवतोय ती जागा आणि या जागेवर दोन्ही पवित्र त्या जागा दिसतात. एक तर आहे महादेवाचं मंदिर, तिथं शंकराची पिंडी आहे आणि हे आमचं पुरातत्व काळाचं गावदेवाचं, गावदेवीचं मंदिर. गावदेवाचं मंदिर पण आहे तिकडं आमच्या हद्दीवर आहे गावदेवाचं मंदिर. तुम्हाला दाखवतो गावदेवीचं मंदिर मित्रांनो. तर इथं आल्यावर नक्कीच पहिले समोर तुम्हाला दिसतंय झेंडा आणि इथं आल्यावर नक्कीच पहिले चप्पल काढू बाहेर आणि आतमध्ये जाऊ. आणि इथे एक मूर्ती आहे आणि इथे एक मूर्ती आहे जी प्राचीन काळातली होती काही. बघा, सुरुवात इथूनच करतो. हे बघा, बघा मित्रांनो, ही आमची गावदेवीची प्राचीन अशी मूर्ती आहे जी घडवली गेली आहे. आणि तुम्हाला इतिहास पण याचा थोडक्यात सांगेन, परंतु अजून थोडीशी माहिती घेईन आणि नंतर इतिहास सांगेन. बघा, इथे एक आहे, तर त्याच्या पायथ्याशी बुडायला बघा एक रानातलं खेकडू निघलं आहे, खेकड. बघा, इथे एक आहे. तर अशीच थोडी, तर सर्वात आधी तुम्हाला पूर्ण जागेचं किंवा आमचं मंदिराचं ती परिसर दाखवते कसं आहे ते. बघा, इथं बऱ्याच प्रमाणात साफसफाई ठेवलेली आहे. आणि ती फुलं बघा, ज्याला आम्ही गौरीची फुलं म्हणतो, ती गौरीच्या काळामध्ये विकली पण जातात. आता सध्या गणपती जवळ आलेत, तर ते तुम्हाला बघू दाखवतोय. आणि हा व्हिडिओ कधी अपलोड होईल हे सांगू शकत नाही, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, कारण पाऊस भरपूर जोरात चालू आहे. तर दाखवतो तुम्हाला ते समोरचं गावदेवीचं आणि ती फुलं पण दाखवतो आणि थोडी सफाई इथं आहे. तर चला बघा, ही ती फुलं हे बघा किती आहेत बघा, सगळीकडे आहेत. आणि इथं पण ह्या जांभळी, ही जांभळ आहे आणि या जांभळीच्या बुडाला पण देव आहेत, ते तर तुम्हाला दोन दाखवलेच. आणि बघा इथे एक आहे, हे दिसतंय का बघा, किती सुंदर दृश्य आहे बघा. <laughs> बाजूलाच फुल निघलंय, म्हणजे निसर्गानेच या जागेची पूजा चालू ठेवली. जरी माणूस विसरला असला तरी पूजा चालूच आहे बघा. आता माझं वय जवळपास 30 आहे, 30 रनिंग चालू आहे, पण जवळपास 24-25 वर्ष झाली मी या जागेवरती येतोय आणि बघतोय. तर मी येतोय त्याच्या अगोदरपासून जे हे माझ्या मागं तुम्ही झाडं बघताय ना, हे जसं तसं त्या काळापासून आहे. तर तुम्ही विचार करा की हे झाड कित्येक वर्ष जुनं असेल. आणि प्रत्येक जत्रेच्या टायमाला तर तोडण्यात आलेत समाजकंटकाकडनं. तर त्यांना शिक्षा काय होती आणि त्यांनी शिक्षा भोगली आणि जी मागणी केली होती तर ते त्यांनी दिले करून. आणि हे झाड बघा, तुम्ही ओळखा या झाडाला काय म्हणतात. हे झाड तुम्ही ओळखा आणि कसलं झाड आहे बघा, इथे पानं दाखवतोय तुम्हाला. हे झाड कसलं आहे मला सांगा कमेंट करून. तर बघा, तर चला तुम्हाला दाखवतो. समाजकंटकांनी ज्या तिथेशी मी तुम्हाला दाखवलं त्या मूर्त्या तोडल्या होत्या, तर त्यांना शिक्षा म्हणून त्यांना अद्दल घडवायची आहे म्हणून त्यांना शिक्षा म्हणून आणि पश्चाताप म्हणून त्यांना हे सांगण्यात आलं होतं की जशा आमच्या मूर्त्या होत्या तशा आम्हाला पुन्हा घडवून द्या. नक्कीच मित्रांनो, जशा मूर्त्या होत्या तशा आम्हाला घडवून द्या. आणि ह्या ज्या दोन्ही मूर्त्या दिसत आहेत तर या मूर्त्या दोन्ही बघा, या मूर्त्या दिसत आहेत ना, हे त्यांच्याचकडनं घडून घेतल्या आहेत, कारण त्यांनी पूर्ण तोडल्या होत्या त्या. आणि ही पण बघा, आता तुम्हाला साफ केल्यानंतर दाखवतोय. आणि ते दुसरं पवित्र स्थळ आहे ते बघा इथंशी आहे, ते तुम्हाला छोटंसं दिसतंय. हे बघा, थोडीफार सफाई केली मी, कारण जास्ती मी छेडछाड केली नाही, कारण निसर्गाने त्याची पूजा हे निसर्गच करतोय, आमच्या आदिवासी गावदेवीची पूजा. तर बघा इथे फूल आहे, तर वरती हाराचे दोरे होते ते काढले आणि इथले थोडा गवत काढला. जास्ती मी छेडछाड केली नाही, की जेणेकरून नैसर्गिक जागेवरती आहे तर निसर्ग त्याची पूजा करतोय. आणि हे बघा इथे देखील थोडीशी साफसफाई केली आणि ही फुलं मी त्याच कारणामुळे ठेवली, कारण निसर्ग हे बघा निसर्ग या जागेची पूजा करतो तर आपण कोण आहेत ठरवणारे की कसं आहे कसं नाही. तर थोडीशीच समोरची बघा साफसफाई केली, बाकी काही. तुम्हाला ती दुसरी जागा दाखवतोय आणि तिसरी जागा आहे ती भरपूर लांब आहे. गावदेव आमचा तो आमच्या गावाच्या वेशीवरती आहे. प्रत्येक कुठलं शुभकार्य असतं ना तर त्या जागेवरती आणि ह्या जागेवरती नक्कीच फळ दिलं जातं. आणि चला तर आता त्या महादेवाच्या मंदिराजवळ चीन आहे ते तर शेकडो वर्ष नक्कीच इतिहास आहे आणि ह्या जागेला पण शेकडो वर्षाचा इतिहास आहे. तर चला दाखवतोय तुम्हाला मंदिराचं महादेवाचं दर्शन, जिथे प्रत्येक महाशिवरात्रीला जागरण असतं, पूजा असते आणि प्रत्येक वाराला तिथं अशी श्रद्धाळू येतात गावातले, बाहेरचे, ते साफसफाई हार पूजा करून जातात. तर चला त्या जागेवरती गेलो. पर्वतरांग आहे आणि पूर्ण अशी ती डोंगर रांग, पूर्ण हाजी मलंग पूर्ण परिसर आणि या साईडला ती सह्याद्री पर्वतरांग जाते आणि तिकडं माथेरान जो मिनी आमच्या ठाणे रायगडमधलं मिनी महाबळेश्वर आहे. आणि इथे बघा, इथे हे झाड दिसतंय ना, हे बघा हे झाड, तर इथं पाण्याचा झरा आहे, तो देखील भरपूर जुना आहे. तिथं देखील शुद्ध पिण्याचं पाणी वर्षाचे कमीत कमी 11 महिने पाणी असतं ह्या जागेवरती. चला तर आता आपण गावदेवीच्या इथनं निघलो आहे आणि जी तुम्हाला मी आता ती जागा दाखवली ना, तर गावदेवीचं मंदिर, तर आम्हाला आमचं भाग्य होतं की आमचे वडील श्री कैलासवासी शिवा कमळू पारधी, तर माझे बाबा देखील पहिले पुजारी होते. जवळपास 12 ते 15 वर्ष झाली त्यांनी भक्ती सोडली होती. तर मी छोटे होतो, आम्ही सर्व आमची बहीण भावंडं मोठी, आणि तेव्हा आम्ही जायचो त्या ठिकाणी, पूर्ण रीतिरिवाजाने पूजा करायचो आणि गावातून वर्गणी काढायचो प्रत्येक जत्रेला, तशी तिथं पूजा करायचो आणि भरपूर आठवणी आहेत. तर कैलासवासी शिवा कमळू पारधी हे पहिले तिथं नक्कीच आवर्जून पूजा करायचे. काही कारणास्तव पूजा करणं आणि भक्ती करणं सोडून दिलं बाबांनी, त्याचं कारण वेगळं आहे. आणि बघा असा परिसर आहे माझ्या घराच्या बाजूचा. बघा निसर्गाने किती छान सजवलं आहे. आणि इथं बघा, इथे माझं घर आहे या बंगल्याच्या समोर आणि इथे ते महादेवाचं मंदिर आहे आणि हे ते गावदेवाचं गावदेवीचं मंदिर ना, गावदेवाचं याच्या पलीकडं डोंगराच्या त्या साईडला बघा पाणी किती सुंदर भरलं आहे बघा, एकदम काचेसारखं पाणी आहे.
पूर्वी 10 वर्षापूर्वी ते किंवा 20 वर्षापूर्वी, कारण का आम्ही बघितलेलं आहे की मोठं होतं, परंतु आता अतिक्रमण झाल्यामुळे त्या तळ्याची फक्त भूभाग आता जवळपास 1 एकरच्या वरती नसेल. म्हणजे तुम्ही विचार करा की किती हडप करण्यात आले जागा. ते देखील आहेत आपल्याच परिसरातले गावातले व्यक्ती आहेत, त्या तेवढ्या खोलीमध्ये जातात. तर तुम्हाला ते दाखवतोय जागा आणि ते तळं, आणि बघा तुम्हाला ते अतिक्रमण पण दिसेल. कुठल्याही कार्यासाठी कामा येते. आणि हा आमचा तळा आहे बघा, या मंदिराच्या जस्ट डाव्या साईडला. आणि तुम्हाला अतिक्रमण दिसतंय ते बघा पूर्ण. आणि जे अतिक्रमण झालं आहे, जे इथं माणसं भाडेकरू राहतात, ते पूर्ण घाण या तळ्यामध्ये टाकतात. आणि इथे पूर्वी एक मोठी शिसव आम्ही म्हणतो, जी तुम्हाला दाखवली ना गावदेवीच्या मागे जी मोठाले झाडं आहेत त्याला आम्ही शिसव म्हणतो. इथं देखील मोठी होती, तर ते अतिक्रमण झाल्यामुळे पूर्ण ती झाड पण तोडण्यात आलं. तिथून पहिले आमची पूर्ण सविस्तर दिसत होतं की हे तळं तिथपर्यंत. माझे व्हिडिओ जे किंवा आपले गावातले कोणी जे जाणता व्यक्ती कोणी असेल आणि यांच्याकडं कॉन्टॅक्ट त्यांचा चांगला असेल वरपर्यंत, तर माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ यासाठी शेअर करा त्या व्यक्तींपर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत किंवा पुढाऱ्यापर्यंत किंवा नेत्यांपर्यंत, की आपला हे जागं पूर्ण सुरक्षित होईल आणि अजून अतिक्रमण वाढणार नाही, हीच माझी इच्छा आहे. तर हा तुम्ही व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पण पोचवा जो ह्या जागेला पूर्ण कंपाऊंड करून सुरक्षित करेल, जेणेकरून अतिक्रमण जास्ती वाढणार नाही. आणि नक्कीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व गोरेगाववासींना की कृपया करून याच्यावर लक्ष द्या. आणि ते मंदिर देखील पूर्ण, जे महादेवाचं मंदिर आहे ते देखील पूर्ण पडायला आलं आहे आता, ते पण तुम्हाला दाखवतोय. भरपूर जुनं मंदिर आहे ते, जवळपास 30 ते 40 वर्ष जुनं मंदिर असेल ते बांधलेलं मंदिर बघा हे इथंच आहे, हे खूप गंभीर आहे. तर नक्कीच माझी विनंती आहे गोरेगाव, माझी विनंती आहे त्या सर्व माणसांना जे आपले व्हिडिओ बघतात, जे तुमचं जर कॉन्टॅक्ट चांगले असतील तर बाजूच्या गावाला, जे बाजूच्या गावातला देखील कोणी बघत असेल परिसरातला, तर तुमच्याकडे देखील नंबर असू शकतो त्या अधिकाऱ्यांचा जे ह्या कामासाठी योग्य असतील, तर त्यांच्याकडे हा व्हिडिओ पाठवा आणि नक्कीच तुमचं देखील सहकार्य करा ह्या चांगल्या कामासाठी. तर चला आम्ही तुम्हाला, तर बघा मंदिराच्या जवळनं तळा असं दिसतोय आणि ते तुम्हाला महादेवाचं मंदिर मी बोललो होतं बघा समोर दिसतंय ना, ते बघा. अशी एक दयनीय अवस्था आहे या मंदिराची. बघा, हे कधीही पडू शकतं. नक्कीच माझी विनंती आहे गावकऱ्यांना की याचं काहीतरी करा. म्हणून मी यासाठी देखील ठेवतोय आणि अपलोड करतोय. त्याचं कारण, सर्वात मोठं कारण तर हे आहे, जर येणाऱ्या वर्षांमध्ये जर समाजकंटकांनी पुन्हा एकदा डोकेवर काढली, म्हणजेच डोकेवर काढणे म्हणजेच पुन्हा एकदा जर आपल्या ह्या पवित्र जागेचं, ऐतिहासिक जागेचं नासधूस करण्याचा प्रयत्न केला तर आपल्यांना एक पुरावा म्हणून हा व्हिडिओ राहील सोशल मीडियावरती. कारण का व्हिडिओ सोशल मीडियावरून डिलीट करता येतोय, परंतु जो अपलोड करतोय ना तो करतोय आणि ज्या प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ अपलोड होईल, जो प्लॅटफॉर्म हा ज्यांचा आहे, म्हणजेच बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत सोशल मीडियाचे, तर ते व्हिडिओ डिलीट करू शकतात. तर त्यामुळं हा व्हिडिओ मी पण म्हणून ठेवतो. हा आहे गावदेवीचं मंदिर, दिसतंय ना तुम्हाला? बघा, हा हा गावदेवीचं मंदिर ना, हा आमचा परिसर. आणि बघा, हे आहे मंदिर आणि जे अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे हे मंदिर. तर शासकीय मदत जेव्हा कधी येईल ते सांगू शकत नाही, परंतु गाववाल्यांना विनंती आहे की याची काहीतरी थोडीफार होई का होईना एक चांगलं काम करूया मिळून. ज्याला जे शक्य होईल ते या मंदिरासाठी मदत करा. आणि बघा, इथे त्या समाजकंटकांनी, मी बोललो होतो अगोदर पण, बघा ही इथं आता तुम्ही महादेवाच्या मंदिराच्या समोर कशाची मूर्ती असेल तुम्ही ओळखली असेल आणि समाजकंटकांनी ती देखील तोडली. तर बघा, काल सोमवार असल्यामुळे, आज मंगळवार असल्यामुळे ही पूजा पण करण्यात आली आणि ते कसे तोडले बघा समाजकंटकांनी. तर ही आहे नंदी बैला, नंदी महाराज, हे नंदी महाराजाची मूर्ती आहे. त्याची सर देखील समाजकंटकांनी तोडला आहे. आणि जो हा दिवा दिसतोय ना तुम्हाला, हा इथंशी बघा, हा दिवा, हा दगडी महाशिवरात्रीला देखील इथं पूजा होते. बऱ्याच वर्षानंतर इकडं आलो आहे आणि मला वाटलं नव्हतं की एवढं बेकार परिस्थिती असेल या मंदिराची. नक्कीच मी यायचो, परंतु जे तुम्हाला दाखवलं ना तळं, जिथं आता ते पायऱ्या बांधल्यात तिथनंच फिरून जायचो, परंतु इथं एवढ्या इकडे येत नव्हतं. बघा, तिन्ही तिन्ही चारही कोपरे सुटलेत. हा पण सुटत चालला आहे, हा कोपरा देखील सुटत चालला आहे, तो सुटला आहे, हा सुटला आहे. तर नक्कीच कोणी आजूबाजूला जर आले बाय चान्स आणि अंगावरती देखील पडू शकतो. तर बघा, हे आहे मंदिर. तर इथं पण आहे, हे तुम्ही बघता नंदी महाराज आणि हे महादेवाचं मंदिर.
押上行きが参ります。白線の内側でお待ちください。電車とホーム間に広く空いているところがありますので、足元にご注意ください。
हा पुरावा मी इथंच एंड करतोय. मी पुरावा का म्हटलं ह्याच्या अगोदर तुम्ही ऐकलंच असेल. तर मी हा पुरावा इथंच एंड करतो. आणि नक्कीच तुम्हाला मी जे तीन विषय सांगितले, पहिलं तर तळ्याचा विषय आणि दुसरा हा मंदिराचा विषय, तिसरा विषय जो तुमच्याकडे हा व्हिडिओ ज्याच्याकडे कोणाकडे हा व्हिडिओ पोचेल तर त्यांनी कृपया करून हा व्हिडिओ त्या अधिकाऱ्यापर्यंत पोचवा, जेणेकरून आमच्या या मंदिराला, या तल्याला सरकारकडनं किंवा कुठल्या फाउंडेशनकडनं किंवा कुठल्या नेत्यांकडनं थोडीफार मदत होईल. आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि माहिती दिली मी थोडक्यात, माहिती भरपूर मोठी आहे परंतु मी थोडक्यात दिली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, पाऊस जोरात आला आहे आणि पूर्ण भिजलो आहे मी आत्ता. तर सर्वांना मानाचा जय शिवराय आणि जय आदिवासी.